थांब थांब ना बाळा. हा जय जय, तू कर. इकडे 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 बघून करायचं.
नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे गणेश चतुर्थी आणि आज आपल्या घरी आपले गणपती बाप्पा येणार आहेत. तर सर्वात आधी मी तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देते. तर याआधी गणेश चतुर्थीच्या दिवशी मी एक पोस्ट केलेली होती ज्यामध्ये मी सर्वांना शुभेच्छा दिलेल्याच होत्या, पण काही कारणामुळे जर ती पोस्ट कोणी जर पाहिली नसेल तर त्यांनी आत्ता दिलेल्या शुभेच्छा गोड मानून घ्याव्यात. तर आज आपल्या घरी बाप्पा येणार आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की गणपती बाप्पांचा जो आवडता पदार्थ आहे ते म्हणजे मोदक. तर मी आज मोदकच बनवणार आहे बाप्पासाठी. तर मी सकाळीच ठरवलेलं की मोदक बनवायचे म्हणून घरामध्ये जे नारळ होते ते काढले आणि फोडले, पण त्याच्यामध्ये ओलं खोबरं नव्हतं, तर त्याच्यामुळे आम्हाला डीमार्टमध्ये जाणं भागच होतं आणि दुसरंही काही थोडंसं सामान घ्यायचं होतं. तर म्हटलं चला वेळ आहे तर ती गोष्टही घेऊन येऊया. आणि असं आम्ही डीमार्टला गेलो आणि इथे तुम्ही बघा शर्विल ची दंगामस्ती खूप जास्त चालू होती. ॲक्च्युली शर्विलचीही थोडीफार शॉपिंग होती आणि माझीही थोडीफार शॉपिंग होती. तर आम्ही ती शॉपिंगही केली. तर तुम्हाला दिसत असेल इथे डीमार्टमध्ये बऱ्याच गोष्टी आम्ही बघितल्या. तर ते म्हणजे सर्वात आधी ह्या बॅग बघितल्या, ह्या आहेत स्लिंग बॅग, साईड बॅग आहेत अशा, आणि युनिसेक्स आहेत, कोणीही वापरू शकतं, मुलगा मुलगी कोणीही घेऊ शकतात अशा ह्या बॅग आहेत आणि थोड्याशा चांगल्या होत्या. तर मला ह्या बॅग बऱ्याच दिवसापासून खरेदी करायच्या होत्या, आपण मी घेत नव्हते आणि स्वप्नील आहेत त्यांनी अचानक एक दिवस गेल्यानंतर बघितलेलं की ह्या बॅग इथे दिसत आहेत. तर मी अनायासे गेलेच होते डीमार्टमध्ये, सो म्हणले चल तू आलीच आहेस तर बॅग आहेत तर तू घेऊन टाक एखादी. तर मी पण एक बॅग खरेदी केली आणि शर्विलसाठी सुद्धा आम्ही शूज खरेदी केले आणि त्यानंतर आम्ही घरी येऊन आमची जी मोदकांची तयारी होती ती सुरू केलेली होती.
बाबा कुठे गेलेत? मी आता छान साडी नेसून तयार झाले आणि मला आता बनवायचे आहेत मोदक. तर मी जे मोदक बनवते ते गव्हाच्या पिठापासून बनवते, म्हणजे उकडीचे मोदक जे असतात तांदळाच्या पिठाचे बनवतात ते माझ्याकडे बनत नाही, म्हणजे आम्ही बनवत नाही कधी, तर गव्हाचेच बनवतो. फक्त मी जे आहे ते dryfruit वापरून मोदक बनवते.
तर इथे मी ऑलरेडी तयारी करून ठेवले, कारण मला हे जे मोदक आहेत ते दुपारी बनवायचे होते आणि शर्विलने मला काही करू दिलं नाही व्यवस्थित. तर मला दुपारपासून जसा जसा वेळ भेटेल ना थोडा थोडा, त्या वेळेत मी थोड्या थोड्या गोष्टी तयार करून ठेवल्यात. तर इथे मी गूळ सुद्धा मला जेवढा लागणार आहे तो काढून ठेवलेला आहे. आणि इथे dryfruit मी घेतलेले आहेत काजू आणि पिस्ते. तर बदाम संपलेले होते तर मी बदाम इथे म्हणजे आता आज तर नाही घालत आहे. आणि इथे घेतले थोडेसे मनुके आणि हे थोडेसे बारीक म्हणजे जे पिस्ता आणि काजू आहेत ते एकदम लहान लहान छोटेसे तुकडे कट करून घेतले. आणि मी ते पीठ सुद्धा मळून ठेवलेलं आहे. तर हे गव्हाचं पीठ आहे आणि थोडंसं कडक मळलेलं आहे, म्हणजे खूप जास्त सॉफ्ट नाही, कारण जसं जसा वेळ पुढे जातो ना तसं ते पीठ थोडंसं असं लांब होतं. त्याच्यामुळे मी आधीच खूप जास्त पातळ नाही मळलेलं, थोडंसं कडक कठीणच ठेवलेलं आहे. पटापट आता हे बनवून घेते कारण ऑलरेडी खूप लेट झालेला आहे. आणि इथे मी ओला नारळ खिसून घेतलाय. तर हा एक पूर्ण वाटी गच्च असं दाबून भरून घेतलेला आहे, एवढा भरपूर होईल. तर चला आता पटकन बनवते. तर सर्वात आधी मी काय करणार आहे, थोडंसं तुपामध्ये हे जे dryfruit घेतलेत ना ते एकदम हलकेसे, खूप हलके म्हणजे फक्त थोडेसे रोस्ट करून घेणार आहे. आणि जरी नाही घेतले तरी चालतात, असं काही नाही, पण मी आता तर घेते. आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो मी आता मला बरेच दिवस ब्लॉग शूट करताना खूप प्रॉब्लेम येतोय ते म्हणजे हा माझा ट्रायपॉड आहे आणि हा ना तुटलाय आता. तर इथे बघा हा ना जुगाड केलाय आहोंनी. तर इथे रबर लावलेले दिसतात तुम्हाला, हे अजिबातच प्रॉपर मूव्ह होत नाहीये, तर त्याच्यामुळे मला शूट करताना थोडासा प्रॉब्लेम येतोय. पण नवीन ऑर्डर करेपर्यंत हा थोडासा चालवून घेता येईल, बघूया. मोईश तुझं दिला ना तिकडे.
तर इथे आता मी मोदक बनवण्यासाठी सुरुवातीला सारण बनवून घेते. तर मी नारळ आहे, जे ओलं खोबरं आहे ते आधीच किसून ठेवलेलं होतं. तर कढईमध्ये अगदी थोड्याशा तुपामध्ये मी किसलेला खोबरं जे आहे तर ते घालून हलकं परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे आपण गूळ घालायचा आहे, तर तो कमी जास्त प्रमाणात आपल्याप्रमाणे घालू शकतो आपण. आणि सोबतच त्याच्यामध्ये मी अगदी अर्धा किंवा एक चमचा आपण वेलची पूड मिक्स करायची आहे. तर याने मोदकांना खूप छान असा सुगंध येतो आणि छान लागतात मोदक. तर हे जे मोदक आहेत याच्यामध्ये मी dryfruit ही वापरणार आहे. तर ही स्टेप करायच्या आधी मी त्याच कढईमध्ये थोड्याशा तुपामध्ये जे dryfruit मी कापून ठेवलेले होते, जसं की पिस्ता, काजू कट करून ठेवलेले होते आणि थोडेसे मनुकेसुद्धा होते, तर त्या सर्व गोष्टी मी हलक्या तुपामध्ये आधीच फ्राय करून साईडला काढून ठेवलेल्या होत्या. तर आता इथे तुम्हाला दिसत असेल तर जे सारण जे आपलं आहे, म्हणजे आपण जे गूळ घातलेला आहे तो पण व्यवस्थित त्या नारळामध्ये मिक्स झालेला आहे आणि तुम्हाला दिसत असेल इथे गुळाचा कलर खूप छान असा उतरलेला आहे आणि वेलचीचा फ्लेवरसुद्धा याच्यामध्ये उतरलेला आहे. आणि या सारणामध्ये आपण जे dryfruit रोस्ट करून ठेवलेले आहेत साईडला, तर ते मिक्स करायचे आहे आणि अशा पद्धतीने आपलं सारण तयार होतं. तर इथे मी सुरुवातीला थोडीशी कणिक मळून ठेवलेली होती, तर त्याचे अगदी लहान लहान गोळे तयार करून घेतले. म्हणजे ज्या आकारात मला मोदक बनवायचे आहे त्या आकारातले गोळे तयार करून घेतलेले होते आणि ते असे किंचितसे मध्यभागी थोडेसे जाड आणि साईडला थोडेसे हलके पातळ अशा पद्धतीनं मी लाटून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला हे सारण आहे ते व्यवस्थित मध्ये ठेवायचं आहे आणि मोदकांना छान अशा कळ्या पाडायच्या आहेत. तर माझी जी कणिक आहे ती मी थोडीशी घट्ट यासाठीच मळलेली होती की त्याच्या कळ्या व्यवस्थित पाडता याव्यात, पण शर्विलची दंगामस्ती चालू होती त्याच्यामुळे माझी कणिक होती ती थोडी जास्तच सैल झाली, पण तरीही मोदक व्यवस्थित वळता येत होते. इथपर्यंत चांगली होती कणिक, त्याच्यामुळे जास्त काही प्रॉब्लेम झाला नाही. आणि अशा पद्धतीने हे बघा खूप असे छान मोदक माझे तयार झालेले होते आणि मोदक कुठेही, एकही मोदक कुठेही फुटला नाही किंवा आतलं सारण बाहेर निघालं नाही, असं काहीच नाही झालं. खूपच छान माझे मोदक तयार होते. त्यानंतर मी मोठ्या पातेल्यात थोडंसं पाणी घालून वरती चाळणीवरती माझे जे काही मोदक बनवलेले होते त्याची उकड काढण्यासाठी मी ठेवून दिलेलं होतं.
आता उकड काढून झाली आपली, बघा कशी वाफ येते. तर काढते कारण खूप उशीर पण झालाय. आता पटकन मला नैवेद्याचं ताट पण बनवतेय. आता याच्यामध्येच मी ना सगळे जेवढे बनवलेले आहेत मोदक ते काढून देते, जेणेकरून ते देवाला नैवेद्य वगैरे दाखवतील. अहो या इकडे, नैवेद्याला ताट हे केलंय. आता माझे फायनली सगळे मोदक बनवून झालेत आणि मी ते त्याला उकड काढण्यासाठी पण ठेवलंय. तर एका पातेल्यात गरम पाणी करून त्याच्यामध्ये मोदक उकडण्यासाठी ठेवलेत. तर आता माझं सारण पण राहिलं थोडंसं, पण ठीक आहे, काही हरकत नाही. आणि गूळ सुद्धा मी थोडा जास्त घेतलेला होता काढून, इन केस गरज पडली तर म्हणून, पण लागला नाही.
कुठे जय कर, जय कर, जय कर, कर जय कर, हा जय जय, तू कर,
जय.
इकडे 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 बघून करायचं. तर आजची ही रेसिपी आहे ती तुम्ही नक्की ट्राय करा, कारण आता गणपती आज बसलेत, बऱ्याच जणांनी आज गणपती बाप्पासाठी मोदक बनवले असतील आणि काही जणांनी जर नसतील बनवले काही कारणामुळे तर अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही मोदकाचा नैवेद्य तर दाखवूच शकता. त्यामुळे जरी आज बनवलं नसेल तर नक्की बनवा नंतर, म्हणजे उद्या परवा कधीही बनवा. आणि dryfruit घालून बनवले तरी चालेल, नाही घातले तरी चालेल.
तुम्हाला हा जो गणपती बाप्पा दिसत आहे तर तो आहे माझ्या घरातील गणपती बाप्पा, जो मुंबईमध्ये बसवलेला आहे. तर दरवर्षी माझे थोरले दीर जे आहेत ते गणपतीची आरास अशी खूप छान पद्धतीने करत असतात आणि यावर्षीसुद्धा त्यांनी खूप छान अशी आरास केलेली होती. तर त्यांना मी तर यावर्षी काही गणपतीला मुंबईला जाणार नव्हते, स्वप्नीलही जाणार नव्हते यावर्षी, कारण त्यांना काम आहे. सो आम्ही दिरांनाच सांगितलेलं होतं की तुम्ही गणपतीचे व्हिडिओ आणि थोडेसे फोटो पाठवा, म्हणजे आमच्यासाठी आणि तुमच्यासाठीही, म्हणजे मी तुमच्यासोबत शेअर करू शकेन की आमच्या घरातील गणपती बाप्पा कसा आहे. तर हा असा गणपती बाप्पा आहे, अतिशय छान डेकोरेशन केलेलं आहे आणि अतिशय गोड अशी मूर्ती आहे. तुम्हाला माझ्या घरातील बाप्पा कसा वाटला हे मला कॉमेंट करून नक्की सांगा.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.